लिंगायत समाजाचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी सन्मान यात्रा, समता आणि बंधुता प्रस्थापित करण्याचा उद्देश, खासदार गोपछडे. लिंगायत समाजाचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी वीरशैव लिंगायत सन्मान यात्रेचं आयोजन करण्यात आले. या यात्रेस सर्व जिल्ह्यातील उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळतोय. मराठा, धनगर, वंजारी आणि अनुसूचित जाती जमातीच्या बांधवांच्या बरोबरच सर्व जाती धर्माच्या बांधवांकडून या यात्रेचे स्वागत केलं जाते. सामाजिक विषमता दूर करण्याबरोबरच 18 पगड जातींना सोबत घेऊन समता आणि बंधुता प्रस्थापित करणे हा आमचा मुख्य हेतू आहे, असं मत राज्यसभेचे खासदार अजित गोपछडे यांनी व्यक्त केले. मिरजमध्ये खासदार अजित गोपछडे हे प्रसार माध्यमांशी बोलत होते. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर रवींद्र आरळी हे उपस्थित होते. पाहूया खासदार अजित गोपछडे पुढे काय म्हणतात ते.
मंचाच्या वतीने वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा भक्तिस्थळ ते शक्तिस्थळ हजारो लिंगायत तरुणांच्या साक्षीने महाराष्ट्रभर भ्रमण करीत आहे. ही नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, मिरज, कोल्हापूर या सगळ्या जिल्ह्यातून पुणे, पिंपरी चिंचवड, छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबई असं करीत करीत ही यात्रा मंगळवेढ्यामध्ये जात आहे. या महाराष्ट्रातल्या 1.5 कोटी लिंगायतांना जागृत करणारी ही यात्रा आहे. या यात्रेमध्ये सर्व समाज घटकांना एकत्र करून, सगळ्या पोटजातींना एकत्र करून सगळा समाज एकवटलेला आहे आणि याचा समारोप मंगळवेढा येथे होणार असून समाजाच्या विविध मागण्या आम्ही त्या ठिकाणी करणार असल्यामुळे महाराष्ट्रातल्या विविध जाती धर्मांनी पण विविध समाजातील लोकांनी आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. मराठा समाजाने आशीर्वाद दिला आहे, धनगर समाजाने आशीर्वाद दिला आहे, मागासवर्गीय समाजाने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. त्यामुळे मी या सगळ्या समाज बांधवाचे आपल्या माध्यमातून मी आभार व्यक्त करतो. मंगळवेढ्याच्या जाहीर सभेमध्ये विराट लिंगायत समाजाचं दर्शन होणार आहे. या विराट शक्तीचं स्वरूप पाहण्यासाठी, या विराट शक्तीला आशीर्वाद देण्यासाठी आणि लिंगायत.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.